Dindori police स्टेशनच्या हद्दीतील जवळके दिंडोरी परिसरात विदेशी दारूचा अपहार झाल्याची घटना घडली असून या प्रकरणातील वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि मुद्देमाल Nashik स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेत दिंडोरी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणातील MH 15 DK 4955 हा ट्रक विदेशी कंपनीचे एकूण 1254 बॉक्स यामध्ये आढळले असून एकूण 8 लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह टाटा कंपनीचा हा ट्रक ताब्यात घेण्यात आला असून यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी इजाज खान, समद खान यांच्याविरुद्ध विदेशी दारू आणि मालवाहतूक ट्रक असा एकूण 90,35,045 रुपयांचा माल या इसमानं अपहार केल्याबाबत दिंडोरी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल झाली असून Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक सचिन पाटील आणि Nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक के. के. पाटील, पोलीस उपनिरीक्षक संजय कुमार सोनी, पोलीस हवालदार दीपक आहिरे, पोलीस हवालदार पुंडलिक राऊत, गणेश वराडे, पोलीस नाईक अमोल घोगे, जालिंदर खराटे, हनुमंत महाले यांच्या पथकानं ही कारवाई केली असून याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल कुमार बोरसे करतायत.
दिनांक 20/12/2020 रोजी फिर्यादी धर्मेंद्र सिंग मंडलोई यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दिंडोरी पोलीस स्टेशनकडे भादवी संहिता कलम 406 अंतर्गत गुन्हा दाखल झालेला होता. सदरच्या प्रकारामध्ये 82 लाखाच्या आसपास रॉयल स्टॅग व इम्पेरियल ब्ल्यू कंपनीचे जे 1254 बॉक्स आहेत दारूचे, ते बॉक्स एका ट्रकमधून अपहार केल्यासंदर्भात तक्रार दाखल केली होती. त्या गुन्ह्याचा दिंडोरी पोलीस स्टेशनच्या पथकाने तसेच Nashik ग्रामीणचे स्थानिक गुन्हे शाखा या पथकाने समांतर तपास केला असता सदरच्या गुन्ह्यात एक आरोपी अटक केलेला होता, एजाज खान समद खान. त्याच्याशी इंटरोगेट करताना आरोपी नामे मोहम्मद अझरुद्दीन मोहम्मद सादिक शेख यास सदरच्या गुन्ह्यात अटक केलेली आहे व सदरच्या गुन्ह्यातला जो गेलेला माल आहे तो माल जवळके शिवारातील रवींद्र उर्फ भाऊ विठ्ठलराव पाटील याच्या गोडाऊनमध्ये सदरचा सर्व माल मिळून आलेला आहे. सदर दोन्ही आरोपी अटक आहेत. या गुन्ह्यामध्ये अजून तपास चालू आहे आणि सदरचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय श्री सचिन पाटील सर, पोलीस अधीक्षक Nashik ग्रामीण, माननीय शर्मिष्ठा वलावलकर मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक Nashik, माननीय श्री SDPO Gaikwad sir आणि माननीय श्री पोलीस निरीक्षक अनिल कुमार बोरसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करतो. धन्यवाद.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.